औरंगजेबची कबर पाडणं योग्य की अयोग्य? ज्या औरंगजेबाला जगाचा शहेनशाह व्हायचं होतं, अख्ख्या जगावर त्याला राज्य करायचं होतं, पण त्याची जी कबर आहे ती आपल्याला एक उदाहरण म्हणून दाखवता येतं. या औरंग्याची जरी इथे कबर असली तर ती स्फूर्ती केंद्र म्हणून नाही. जय शिवराय, मी सचिन हावळे पाटील. आज संपूर्ण महाराष्ट्रात एक विषय चर्चेला जातोय, औरंगजेबची कबर उद्ध्वस्त करायला पाहिजे, उखडून टाकली पाहिजे, पाडली पाहिजे, असा सगळीकडं एक मेसेज फिरतोय, सर्वजणांची ती भावना आहे. हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, आपल्या मुलांना दाखवा, आपल्या सर्व ग्रुपवर शेअर करा, तुमच्या प्रतिक्रिया खाली कॉमेंटमध्ये टाका. चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या, बेल आयकॉन दाबा. हा विषय थोडा महत्त्वाचा आहे. औरंगजेबची कबर पाडणं योग्य की अयोग्य हे मला माहीत नाही, यावर मी जास्त भाष्य करण्यापेक्षा मला एक आपल्याला सांगायचं आहे की ज्या औरंगजेबाला जगाचा शहेनशाह व्हायचं होतं, अख्ख्या जगावर त्याला राज्य करायचं होतं, त्याला सत्तावीस वर्ष मराठ्यांनी या महाराष्ट्रात गुंतवून ठेवलं, झुंजवत ठेवलं, त्याचं ते स्वप्न साकार होऊ दिलं नाही आणि शेवटी त्याला याच महाराष्ट्रात मरावं लागलं आणि इथंच गाडावं लागलं. ते ठिकाण म्हणजे छत्रपती संभाजीनगर, पूर्वीचं औरंगाबाद, आताचं छत्रपती संभाजीनगरमधील खुलताबाद या ठिकाणी औरंगजेबाची कबर आहे. आज आपल्या छत्रपती शिवरायांनी जे आपले किल्ले जिंकले, ज्या किल्ल्यांवर महाराजांचं वास्तव्य होतं, ते किल्ले ऐतिहासिक स्थळं, त्याचा जीर्णोद्धार होत नाही, त्याचा विकास होत नाही, त्यावर कुणी बोलत नाही. ज्या औरंगजेबाला इथंच गाडलं, म्हणजे आज आपण जी आपल्या ज्या येणाऱ्या पिढ्यांना औरंगजेब या ठिकाणीच गाडला हे एक उदाहरण सांगू शकतो. जसं छत्रपती शिवरायांचे जे किल्ले आहे ते आपण दाखवू शकतो, आज त्याची डागडुजी नाही. पोरांना इतिहासा इतिहास हा फक्त नकाशात दाखवायचा का, हा माझा प्रश्न आहे. किल्ल्यांची डागडुजी पुरातत्व खाते करत नाही. त्या औरंगजेबाला मुस्लिम समाजही आदर्श मानत नाही. मी बऱ्याच मुस्लिम बांधवांशी चर्चा केली, ते लोक त्याला आदर्श मानत नाही. त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे मुस्लिम समाज आपल्या पोरांचं नाव औरंगजेब ठेवत नाही. हा एक त्याच्या आपण एक अं, त्या बाबतीत आपण एक पुरावा देऊ शकतो. काही जात्यंध मुस्लिम हे औरंगजेबचं समर्थन करतात, पण मी आपल्या सगळ्या बा बांधवांना एक विनंती करतो की आता नवीन डाव पण आखले जाऊ शकते, हिंदू मुस्लिम वाद लावले जाऊ शकते. मराठा आरक्षणाचा प्रश्न चालू असताना मराठा ओबीसी असे वाद लावण्यात आले, मराठा दलित वाद लावण्याचा प्रयत्न झाला. जाती जातीत भांडणं लावण्याचे कटकारस्थान होऊ शकते. हिंदू मुस्लिम हा वाद लावू नये, लागला जाऊ नये, हा माझा यामागचा उद्देश आहे. या औरंग्यानं आपले हिंदू देवांचे मंदिरं पाडले, छत्रपती संभाजी महाराज असतील, कवी कलश असतील, यांना हलहल करून मारलं. त्याचं समर्थन कुणीच करू शकत नाही, हिंदू बांधवही करू शकत नाही आणि मुस्लिमांनीही त्याचा आदर्श मानणं योग्य नाही. पण त्याची जी कबर आहे ती आपल्याला एक उदाहरण म्हणून दाखवता येतं. आज या छत्रपती संभाजीनगरमध्ये बीबी का मकबरा आहे, घृष्णेश्वर बारा ज्योतिर्लिंगापैकी एक घृष्णेश्वर हे ज्योतिर्लिंग आहे, वेरूळच्या लेण्या आहेत, देवगिरी किल्ला आहे, पवनचक्की आहे, याचा विकास झाला पाहिजे. छत्रपती संभाजीनगर हे आशिया खंडातलं सगळ्यात वाढणारं शहर होतं, पण या राजकारण्यांनी जाती जातीमध्ये भा भांडणं लावून आपल्या पोळ्या भाजून घेतल्या आणि संभाजीनगर विकासापासून दूर राहिलेलं आहे. या ठिकाणी बऱ्याच दंगली या संभाजीनगरकरांनी बघितलेल्या आहे. त्यामुळं माझी एक विनंती आहे, सगळे आपण सुज्ञ आहात, आपणच विचार करा काय करायचं. पण एक आपण तुम्ही सगळ्यांनी ज्या पद्धतीने प्रतिक्रिया देत आहेत त्या पद्धतीने छत्रपती शिवरायांचं अरबी समुद्रातलं स्मारक असेल, महाराजांचे सगळे गड किल्ले याचाही विकास झाला पाहिजे, यावरही आपण आंदोलन केलं पाहिजे. अफजल खाना अफजल खानाला जेव्हा छत्रपती शिवरायांनी कोथळा बाहेर काढला, त्याला ठार केलं, तर त्याचाही मुंडकं हे प्रतापगडावर जिजाऊ मातेंनी त्याचं हे केलं, दफन केलं. कारण शत्रू मेला पण त्याचं जे शरीर आहे त्याची अवहेलना होऊ दिली नाही. तर तसं मला एक वाटतं, या औरंग्याची जरी इथे कबर असली तर ती स्फूर्ती केंद्र म्हणून नाही, तर एक आपल्या पोरांना दाखवायला की या औरंग्याला इथंच गाडलं, हे एक उदाहरण आपल्याला दाखवता येतं. महाराजांच्या किल्ल्यांची डागडुजी झाली पाहिजे. आज आपले किल्ले नामशेष होत चाललेले, किल्ल्यांच्या आजूबाजूनी माती चोर हे किल्ल्याच्या तटबंदीपर्यंत पोहोचून या देवगिरी किल्ल्याच्या पाठीमागून माती चोरल्या जात आहे. जे संरक्षक भिंती आहे त्या पडायला आलेल्या आहे, त्याच्यावर कोणी बोलत नाही. मुलांना इतिहास काय शिकवायचा, कारण बऱ्याच इतिहासकारांनी या इतिहासाचेही धिंडोडे उडवलेले आहेत.
काही इतिहासकार फार म्हणजे छत्रपती शिवरायांवर असतील, संभाजी महाराजांवर असतील, चुकीचं लिखाण केलेलं आहे. काही हे जात्यांध काही लोक ह्या कोरटकर सारखे, सोलापूरकर सारखे हे येऊन किंवा तो अबू आझमी येऊन औरंगजेबाची पास घेतो, असे लोक सोडून जाती जातीमध्ये वाद लावण्याचा हा प्रकार मला दिसतोय, मला वाटतंय. छत्रपती आपल्या शहाजी महाराजांचं वेरूळ या ठिकाणी गडी आहे, तिचा विकास झाला पाहिजे. राष्ट्रमा राजमाता जिजाऊ मासाहेबांचं सिंदखेड राजा या ठिकाणी त्याचा जीर्णोद्धार झाला पाहिजे. संभाजी महाराजांची समाधी असेल, स सईबाईंची समाधी असेल, येसुबाईंची असेल, राजाराम महाराजांची असेल, महाराणी तारा राणी असेल, तानाजी मालुसरे यांचं आहे, शेलार मामा आहे, बहिर्जी नाईक आहेत, शिवा काशीद आहे, बाजीप्रभू देशपांडे आहे, जीवा महाल आहे, कवी कलश आहे, संताजी घोरपडे, धनाजी जाधव, पानिपतमधील वीरांचे जे स्मारक आहे त्याचा त्याचाही विकास झाला पाहिजे. त्या समाधाने म्हणजे आपल्या हिंदवी स्वराज्यासाठी या लोकांनी बलिदान दिलेलं आहे.